लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आज रोजी बघा, आज रोजी लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब यांनी, उपमुख्यमंत्री यांनी मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे आम्ही पैसे लवकरात लवकर जमा करत, आज ठीक बारा वाजून दहा मिनिटांनी हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक, तुम्हाला डबल हप्ता हा मिळणार आहे आणि बघा, डबल हप्ता तुम्हाला चोवीसशे प्लस तुम्हाला हप्ता खात्यामध्ये आणि प्लस गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. बघा, आठशे तीस रुपये. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे, मोठी अपडेट आहे. तर बघा, आज तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि ही आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना तसेच महिला व बालविकास मंत्री यांनी पण सांगितलेलं आहे की लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. आणि बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या फॉर्ममध्ये त्रुटी निघालेल्या आहेत, बघा चौतीस म्हणजे चौतीस पॉईंट बघा बारा पॉईंट चौतीस लाख ज्या महिला आहेत, ज्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. त्यामध्ये बघा, बाकी महिलांचे आधार कार्डवर नाव नाही आहे, बालकल बाकी महिलांच्या काही स्पेलिंग मिस्टेक आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय, अशा भरपूर महिलांच्या अडचणी आहेत, त्यामुळे त्यांचे फॉर्म आत अपात्र झालेले आहेत. परंतु तुम्ही नजीकच्या अंगणवाडी सेविकेकडे किंवा तुम्ही तुम्हाला जर तिथं जायचं नसेल तुम्ही अंगणवाडी का सेविकेकडे सुद्धा जाऊ शकता किंवा तालुका खात्यावर तुम्ही बघा, तालुक्यावर तुम्ही जिल्हास्तरीय म्हणजे तुम्ही महिला व बालविकास खात्याकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकता, तिथं ऑफिसमध्ये तुम्ही सुद्धा तिथं जाऊ शकता की आमच्या फॉर्मची असे असे अडचण झालेली आहे किंवा आमच्या आधार कार्डवर अशी अशी दुरुस्ती झालेली आहे, तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी आम्हाला फॉर्म अप्रुव्हल करायचा आहे, फॉर्म भरायचा, त्यासाठी तुम्ही दुरुस्ती करून द्या, असं तुम्ही तिथं नजीकच्या ऑफिसमध्ये जाऊन सांगू शकता. तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत. कारण बघा, शिंदे साहेब यांनी मोठी घोषणा केलेली आहे, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आहे आम्ही पैसे लवकरात लवकर हा हप्ता जमा करणार आहोत. तीन हजार रुपये प्लस तुम्हाला हे खात्यामध्ये येणार आहेत. आणि त्यात बघा, शिंदे साहेबांनी सांगितले आहे की तुम्हाला आठशे तीस रुपयेसुद्धा हे गॅस सिलेंडरचे हे खात्यामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे सर्व प्रकारे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत आणि आताची सर्वात मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. आणि पुढे लाडक्या बहिणी सर्व खुश झालेल्या आहेत आता. किंवा तुम्ही नजीकचे जे बँक खाते आहे तुम्ही किंवा एस बी आयमध्ये खाते आहे तुमचं, कोणत्या बँकेत खातं आहे, तर लवकरच बँकेमध्ये गर्दी जमा झालेली आहे. बघा, बँकेत पोस्ट खात्यांमध्ये सुद्धा गर्दी जमा झाली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी खूप मोठी ही मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि सर्वात मोठी खुशखबर आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. लवकरच बघा, सर्व सर्व लाडक्या बहिणी खुश झाले आहेत आणि शिंदे साहेबांनी सांगितले आम्ही जे बोलणार ते आम्ही करणारच आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तुम्ही पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना जे जे आता हप्ते आले नाही तर ते सुद्धा हप्ते तुम्हाला लवकरात लवकर जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, कारण त्यांना आतापर्यंत बघा एकोणीस हजार पाचशे रुपये टोटल खात्यामध्ये हे टोटल अमाऊंट हप्त्यांची जमा झालेली आहे. बघा एकोणीस हजार पाचशे रुपये आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे सरकारने जाहीर केलेले आहेत. सरकारने त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केलेले आहेत आणि सर्व महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितले की आम्ही लाडक्या बहिणींना निराश करणार नाही, त्यांना नाराज करणार नाही, त्यांना आम्ही खात्यामध्ये हे पैसे वेळोवेळी जमा करणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. आणि तुमच्या खात्यामध्ये गॅस सिलेंडरचे तीन गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे सांगितलेले होते बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, तसेच तुम्हाला हे आठशे तीस रुपयेसुद्धा खात्यामध्ये जमा होतील. ठीक आहे, त्यामुळे गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जमा करणार आहोत आणि सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. तर जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनी सांगितले की आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरात लवकर ही रक्कम जमा करणार आहोत आणि सर्व महिलांमध्ये हे आनंदाचे वातावरण आता पसरलेलं आहे. बघा, नजीकच्या ऑफिसमध्ये तुम्ही जाऊन तुमच्या अंगणवाडी सेविका तुमच्या घर घरी येणार आहे आणि तिथं तुमचं नाव चेक करणार आहे. बघा, महिला व बालविकास मंत्री जे महिला व बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे, तर त्यांनीसुद्धा मोठी घोषणा केलेली आहे की आम्ही लाडक्या बहिणींना कोणत्याही परिस्थितीत नाराज करणार नाही, त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा करणार आहोत. आणि ज्यांच्या ज्यांच्या अर्जांमध्ये काही त्रुटी आहेत, त्यांच्या अर्जांमध्ये काही अडीअडचणी आहेत, तर तुम्ही नजीकच्या अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही स्वतः अर्ज जाऊन तिथं त्यांच्या घरी तुम्ही तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पडताळणीही करायची आहे. त्यामुळे सर्व महिलांनी महिलांना निर्देश दिलेले आहेत लाडक्या बहिणींनी की घरोघरी जाऊन तुम्ही हे अर्ज चेक करू शकता किंवा तुम्ही स्वतःहून जाऊन अंगणवाडी सेवकाकडे जाऊन हे अर्जसुद्धा तुम्ही चेक करू शकता, तपासू शकता. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांना लवकरच हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे आणि तुमच्या अर्जांमध्ये तुम्ही सुद्धा त्रुटी तपासू शकता. तर अशा प्रकारे कोणा ज्यांचे ज्यांचे हप्ते आलेले आहेत आतापर्यंत, कोणाला किती हप्ते आले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कोणाला अजून किती हप्ते यायचे बाकी आहेत ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात जशी मी माहिती सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. महिला वर्गांमध्ये हे आनंदाचे वातावरण पसरलेले आहे आणि जास्तीत जास्त महिला या आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि आता सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.